नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot मध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, हिंदू सनातन धर्म ग्रंथात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून स्वीकारण्यात आले आहे. ही पौराणिक मान्यता आहे की केवळ देवी लक्ष्मीच्या कृपेनेच व्यक्ती सुख, समृद्धी आणि संपत्तीची कामना करू शकते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक उपाय करतात. असे मानले जाते की धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केलेले विशेष उपाय देखील त्यांचा प्रभाव दर्शवतात. परिणामी तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो. याशिवाय असे मानले जाते की जे लोक देवी लक्ष्मीसोबत गणेशाची पूजा करतात त्यांची संपत्तीही स्थिर राहते. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टींमुळे देवी लक्ष्मी कोपते, परिणामी पैशांची कमतरता आहे. चला जाणून घेऊया कोणत्या गोष्टींमुळे लक्ष्मी देवी कोपू शकते. यासाठी पुढील संपूर्ण व्हिडिओ बघणे अत्यंत जरुरी आहे. उशिरापर्यंत झोपू नका. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक सकाळी उशिरापर्यंत झोपतात ते देवी लक्ष्मीला आवडत नाही. ज्योतिष तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जे लोक कोणत्याही विशेष कारणाशिवाय सकाळी उशिरापर्यंत झोपत राहतात त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा कोप होतो. तर धर्मग्रंथात सांगितले आहे की जे ब्रह्ममुहूर्तावर उठतात आणि आपली दिनचर्या सुरू करतात त्यांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अशा वेळी या गोष्टींची विशेष काळजी घ्या. जेवणाच्या मध्येच उठू नका. गरुड पुराणानुसार व्यक्तीने जेवताना कधीही अन्न अर्धवट सोडू नये. जेवताना मध्येच उठू नये. हे काम योग्य मानले गेले नाही. शास्त्रानुसार व्यक्तीने जेवण पूर्ण केल्यानंतरच जागेवरून उठले पाहिजे. अशा परिस्थितीत या प्रकरणाची विशेष काळजी घ्या. रात्री नखे कापू नका. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीने रात्री नखे कापू नये. याशिवाय रात्री केस धुवू नये. खरे तर असे केल्याने लक्ष्मीला राग येऊ शकतो. लक्ष्मीला पांढरे फूल अर्पण करू नका. धार्मिक आणि पौराणिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीची पूजा करताना पांढरे फूल अर्पण करू नये. असे केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होऊन घरातून निघून जाते असे म्हणतात. अशा परिस्थितीत या प्रकरणाची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे.
आपल्या घरातील मीठ संध्याकाळी कोणालाही देऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी घरातून कोणाला मीठ देऊ नये. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो असे मानले जाते. परिणामी जीवनात आर्थिक संकट येतात. अशात संध्याकाळी कोणालाही मीठ देणे टाळावे. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shri Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.